नमस्कार मंडळी, तर ठाण्यात एक्झिबिशन भरलेलं आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीचं. खूप सुंदर अशा गणपती बाप्पांच्या मूर्ती तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे आणि अगदीच 27 ऑगस्टला गणपती बाप्पा येणार आहे, त्याची तयारी सगळ्यांनी सुरू केलेलीच आहे. तर चला संपूर्ण व्लॉग बघा आणि तुम्हाला कोणती मूर्ती आवडतीये ते कमेंटमधून मला नक्की कळवा. हा ठाण्यातील घंटाळी देवी मंदिराच्या अगदी बाजूला असलेलं हे एक्झिबिशन आहे. वैजनाथ कला केंद्र करून ह्या शॉपचं नाव आहे आणि इथे तुम्हाला व्हरायटी ऑफ गणपती बाप्पा बघायला मिळणार आहे. चला.
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेले आहे. ऑफकोर्स तुम्हाला थंबनेल आणि माझ्या बॅकग्राऊंड वरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्लॉग काय बघायला मिळणार आहे. तर आपण एका गणपती बाप्पांच्या स्टॉलवर आलेलो आहे. तिथे व्हरायटीज ऑफ गणपती बाप्पांची मूर्तींची डिझाईन आहेत आणि प्राइसही आपल्याला कळणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझा संपूर्ण व्लॉग बघायचा आहे. माझं चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, कारण की येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ह्या खूप जास्त एंटरटेनिंग आणि इन्फॉर्मेशन घेऊन येणाऱ्या आहेत. ओके, तर येत्या 27 ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे, तर लोकांची घाई चालू झालेली आहे की डेकोरेशन काय करायची, गणपती बाप्पांची मूर्ती कसली असली पाहिजे. तर पहिला आपण काय करतो, गणपती बाप्पांची मूर्ती डिझाईन जी आवडते ती सिलेक्ट करतो, त्याच्यानंतर डेकोरेशन करतो. सो विचार केला की गणपती बाप्पांची मूर्ती ठाण्यामध्ये एक सुंदर असं एक एक्झिबिशन म्हटलं तरी चालेल किंवा एखादा स्टॉल असेल तेही चालेल, असं छान स्टॉल एक आपल्याला बघायला मिळालेला आहे. आणि तिथे किती व्हरायटीज आहेत आणि स्टार्टिंग रेंज काय आहे आणि किती फुटापर्यंत आपल्याला गणपती बाप्पा बघायला मिळणार आहे तेही कळेल. तर चला व्हिडिओला सुरू करूया. त्यासाठी तुम्हाला माझा संपूर्ण ब्लॉग बघायचा आहे. चला तर नमस्कार, आपण सरांशी बोलून घेऊया की त्यांच्याकडे काय काय व्हरायटीच्या गणपतींची डिझाईन आहे, फूट किती आहे, किती फुटापासून किती फुटापर्यंत आणि प्राइस. ती व्हिडिओ सर सुरू करायचीच आहे, आधी त्यांचं इंट्रोडक्शन करून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव मंगेश भास्कर जामुगरे.
अच्छा, आणि आपल्या शॉपचं नाव का?
शॉपचं नाव आहे श्री वैजनाथ कला केंद्र.
ओके, आणि हे एक्झॅक्ट लोकेशन काय आहे?
एक्झॅक्ट लोकेशन आपल्या ठाण्यामध्ये घंटाळी मंदिरच्या शेजारीच, अरविंद क्लबच्या एकदम अपोजिट आहे.
हा, अपोजिटला. ओके, तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आणि स्क्रीनवर तर येणारच आहे की ऍड्रेस काय आहे ते. ओके, कॉन्टॅक्ट नंबरही येणार आहे की तुम्ही फोन करूनही येऊ शकता. आणि आपल्या इथे कधी बंद वगैरे, सोमवारचं वगैरे बंद असं काही कंटिन्यू चालू असं गणपती बाप्पा येईपर्यंत हे कंटिन्यू शॉप चालू असणार आहे.
नाही नाही, कंटिन्यू चालू आहे.
आणि अगदीच जवळ आहे ठाण्यातल्या घंटाळी देवी मंदिराच्या बाजूला, समोरच अरविंद क्लबच्या समोरच आहे.
समोर.
तर ही सगळ्यात छोटी मूर्ती आहे का बाप्पाची?
हो, सगळ्यात छोटी मूर्ती.
अच्छा, आणि ह्याची काय प्राइस आहे?
ह्या 2200 पासून सुरू आहेत शाडू माती.
22, शाडू मातीच्या. ओके, आणि ह्या बागच्या आहेत त्या?
त्या 2 फुटापर्यंत आहेत, 2 फूट 21 इंच वगैरे अशा आहेत.
ओके, अच्छा. आणि अजून तुम्ही कोणत्या क्वालिटीच्या बोललेलात?
पेपर पल्पच्या म्हणालेलो.
हा,
आता पेपर पल्पमध्ये आपल्याकडे या वरती ऑप्शन्स ठेवलेले आहेत, बाकी वरती आहे. या 1.5 फुटापर्यंत आहेत.
ओके ओके. अच्छा, म्हणजे ते पेपर यूज करून केलेले आहेत का?
हा, टिश्यू पेपर आणि शाडू मातीचं मिक्सचर केलं जातं. आता ही 1.5 फूट आहे आणि ही इकडे जी आहे ही आपण बघू शकतो, ही 2.5 फुटामध्ये आहे.
अच्छा, ओके ओके.
ही तुम्हाला मी दाखवतो.
हा हा, वाव.
ही पेपर शाडू मिक्स केलेली आहे.
अच्छा, पण ह्याचं काय वैशिष्ट्य आहे म्हणजे?
आपण शाडू माती जर बघायला गेलो तर हा कमीत कमी एक दिवस जातो मेल्ट होण्यासाठी, पण हे मूर्ती जी आहे ह्याला स्ट्रेंथ वगैरे चांगली असते, वजनाला हलकी असते आणि जास्तीत जास्त एका तासामध्ये घरी विसर्जन होऊन जाते.
हा, मेल्टवाला. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे आपण ही घरातल्या घरातही विसर्जन करू शकतो.
घरातल्या घरात विसर्जन करू शकतो.
किती सुंदर. आणि आपल्याकडे ह्या ज्या व्हरायटीज आहेत त्याचे चार्जेस वगैरे काय वेगळे आहेत की काय, म्हणजे कसं आहे?
पेपर शाडूची 2.5 फुटाची मूर्ती ही 12,000 पर्यंत असते.
12,000 पर्यंत जाते. ओके. आणि अगदीच 1 फुटाची मूर्ती कितपर्यंत जाईल?
ती 2500 पासून सुरू होते.
2500 पासून सुरू होईल. ओके. आणि शाडू मातीची मूर्ती कोणती कोणती ही आहे का?
हा, ही शाडू मातीची.
तुम्ही बघा बाप्पाचं सुंदर किती रूप दिसतंय आणि किती छान मूर्ती आहेत. अगदीच घरच्या घरी तुम्हाला एक छोटंसंच गणपती बाप्पांची मूर्ती हवी असेल तर हा ऑप्शन खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर हे काय म्हणजे ह्याच्या कोणत्या व्हरायटीच्या आहेत या?
या सगळ्या शाडू मातीचेच आहेत.
अच्छा,
प्रत्येक मॉडेलनुसार गणपती आपले अवेलेबल असतात.
बरं. ह्याची काय प्राइस आहे?
1.5 फूट 5,000 पासून सुरुवात होते.
ओके. ही पण ह्या सगळ्या ज्या लावल्या त्या 1.5 फुटाच्या आहेत.
ह्या सगळ्या आता 1.5 फूट अवेलेबल, पूर्ण 1.5 फूट.
म्हणजे ही लाईन पूर्ण 1.5 फुटाची आहे का? अच्छा, आणि खालती आहे त्या सगळ्या 1 फुटाच्या?
सगळ्या 2 फूट, 1 फूट.
1 फूट. अच्छा अच्छा, ओके. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे गणपती बाप्पांचं मला हे बघायला मिळेल का थोडं? हे किती सुंदर रूप आहे. अगदीच त्यांना धोतर वगैरे नेसवलं आहे, शाल आहे, त्याच्यानंतर फेटा आहे, त्यांना छान सुंदर असे सगळे दागिनेही घातलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मोदक वगैरे सगळं छान हातात रेडी आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ही 12,000.
12,000ची गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आणि ही कसली आहे?
ही POPची आहे.
पीओपीची. पीओपीच्या मूर्तीमध्ये काय फरक येतो, म्हणजे काय असतं?
POPची मूर्ती ही तुम्हाला घरी विसर्जन तुम्ही करू शकत नाही, तिला बाहेरच विसर्जन करणं आहे.
ओके ओके. अच्छा अच्छा
पण जी फिनिशिंग आपण जी म्हणतो, जे सुंदर बाप्पा जे दिसतात ते शाडूपेक्षा POP मध्ये जास्त गेटअप येतो.
अच्छा. पीओपी मध्ये. अच्छा अच्छा, त्यांना जास्ती त्यांच्यावर आर्ट करता येईल समथिंग कसं.
8
ओके. तुम्ही बघू शकता बाप्पाचं रूप किती सुंदर दिसतंय आणि अगदीच त्यांची स्थापना झाल्यावर ही मूर्ती किती सुंदर दिसून येणार आहे अजूनच. ओके. आणि हे मागच्या आहेत त्या किती फुटाच्या आहेत?
त्या 19-20 इंचापासून आहेत.
ओके ओके. आणि त्या कसल्या आहेत ह्या सगळ्या?
ह्या पूर्ण रॅकमध्ये जे आहेत गणपती हे सगळे शाडू मातीचे आहेत.
हा. अच्छा, ह्या आपण का?
हो हो.
ओके. हे बघा, तुम्ही बघू शकता इथेही पण खूप सुंदर आहे गणपती बाप्पांची, अगदी साधी सिंपल पण किती सुंदर त्यांचं रूप दिसून येते या मूर्तीमध्ये. ओके, आता छान असे बाळ गणेश मध्येही इथे व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. ओके, इथेही खाली पण छान असे व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहेत.
तुम्ही बघू शकता इथे गणपती बाप्पांची अजून भरपूर व्हरायटीज आहेत. वरतीही अगदी त्यांना प्लास्टिकमध्ये रॅप करून ठेवलेलं आहे, जेणेकरून धूळ मातीमुळे त्यांना मूर्तीला काही त्रास नको व्हायला. आणि ही पण एक सुंदर अशी धोतर आणि छान शेला आणि सुंदर असा एक गणपती बाप्पांचं रूप इथे त्यांनी छान क्रिएट केलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे गेला तर तुम्ही हेही बघू शकता, ही गणपती बाप्पांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. ही 2.5 फुटाची मूर्ती आहे का?
2 फुटाची.
ही 2 फुटाची. ओके. आणि ही कसली आहे?
POP.
पीओपीची मूर्ती वेट हेवी असते का?
नाही नाही, हलकी असते.
हलकी असते, म्हणजे शाडूची वेट नाही असते.
शाडूची वेट.
Okay okay. आणि ही मूर्ती कसली आहे आपली?
ही पण पीओपीची.
पीओपीची. ओके, त्यामुळे ते इतकं छान क्रिएट करता आलं पीओपी मुळे.
हा, क्रिएट करतात.
ओके. आणि काय सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. काय प्राइस आहे याची?
हिची 6000.
6000 गणपती बाप्पांची हा प्राइस आहे. इथेही अजून एक सुंदर असे गणपती बाप्पा आहे, तुम्ही बघू शकता. पेस्टल कलर मध्ये छान त्यांचा लुक क्रिएट केलेला आहे. त्यांचं धोतर किंवा फेटा म्हणा, तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि रुबाबदार बसलेले आहेत गणपती बाप्पा. इथेही छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला बघायला मिळणार आहे. इथेही एक छान अशी एक मूर्ती आहे ज्याची डिझाईन म्हणजे शिवपिंड आहे आणि गणपती बाप्पांनी महादेवाचं रूप घेतलेलं आहे आणि खूप छान असं. ही कसली मूर्ती आहे? पीओपीची.
POP.
Okay. आणि ह्याची काय प्राइस आहे?
ही 3000.
3000ची गणपती बाप्पांची मूर्ती आहे, खूपच सुंदर आहे.
ओके.
आणि इथे असे त्यांनी एक छान पीस ठेवलेले आहे ज्यांना धोतरला किंवा शेल्याला कलर दिलेला नाही, जेणेकरून तुम्ही तुमच्या आवडतीचा कलर सांगून हे 3-4 पीसेस जे आहेत ते डिझाईन करून घेऊ शकता. ओके. दादा, मी काय म्हणत होती, आपण आणि ह्या ज्या मूर्ती आहेत एवढ्या ऍज it is आहेत की आपण ऑर्डर देऊ शकतो जेवढ्या आहेत तेवढ्या?
नाही, आता ह्या ॲज it is आहेत.
आणि तरी बुकिंग आता ऑलमोस्ट मी बघितलं की झालेलीच आहे, तरी आपल्याला व्हरायटीज बघायला मिळतील ना अजून?
हा हा, बुक झालेली आहेत बहुतेक. हो हो, मिळते.
मिळतील, म्हणजे असं नाही होणार म्हणजे येऊन मग कोण
नाही नाही, अजून बाप्पांना यायला खूप दिवस आहेत, त्यामुळे आणखीन कस्टमरला येणार.
हा पीसेस येणार. ओके ओके, ठीक आहे, चालेल. तर इथे माझं एक लक्ष गेलेलं आहे, इथे गणपती बाप्पा आहेत जे होडीत बसलेत. अगदी त्यांनी छान असं कोळी आगरी लोकांचं जे लुक असतं, म्हणजे त्यांची जी टोपी, त्यांचं जे जॅकेट आहे तसं त्यांनी वेअर केलेलं आहे आणि खूप छान असं त्यांचं लुक दिसून येत आहे. सो हा एक छान ऑप्शन आहे तुमच्यासाठी. इथे अजून एक गणपती बाप्पांची मूर्ती आहे ज्याने लेमन कलरचं छान असं धोतर फेटा घातलेला आहे. खूप छान असा हे एक ऑप्शन आपल्याला बघायला मिळालेला आहे. इथे अजून एक गणपती बाप्पांचं आपल्याला लुक बघायला मिळालेला आहे. त्यांनी छान अशा हातात बासरी घेतलेली आहे आणि खूप सुंदर असं श्रीकृष्णाचं लुक त्यांनी क्रिएट करण्याचा सुंदर असा प्रयत्न केलेला आहे.
तर आपण पूर्ण शॉप एक्सप्लोअर करून झालेलं आहे. खूप सुंदर मूर्तींचं रूप आहे आणि खूप छान त्यांचं कोरीव कामही आहे. तिथे तुम्हाला शाडूच्या POP आणि कोणतं पेपर क्लिपचं तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती मिळणार आहेत.
POP आणि पेपर पण.
अगदीच 1 फुटापासून 2.5 फुटापर्यंत आहे आणि स्टार्टिंग रेंज पण काहीतरी 2-2.5 हजारापासून सुरू आहे.
2.5 फूट सुरू सुरू आहे.
ओके, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. ठाण्यातल्या घंटाळी देवी मंदिराच्या अगदी बाजूला आहे. वैजनाथ कला केंद्र करून शॉपचं नाव आहे. बाहेरच एक बॅनर आहे, मी तुम्हाला तेही लोकेशन एकदा क्लिअर करते. डिस्क्रिप्शन मध्येही ऍड्रेस आहे. त्याच्यानंतर आपण कॉन्टॅक्ट डिटेल बघूया. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
7738131996.
ओके, तुम्ही ह्या नंबरवरही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आणि ऑलमोस्ट म्हणजे ऑलमोस्ट नाही पण बुकिंग झालेले आहेत, अजूनही व्हरायटी येणार आहे. पण तुम्हाला इथे रेडी पीस मध्येही ऑप्शन आहेत आणि काही पीस आहेत ज्यांना धोतरला वगैरे कलर दिलेला नाही, तर तुम्ही लवकर या, बुक करा आणि तुम्हाला जसं पाहिजे तसा धोतरचा किंवा फेट्याचा कलर तुम्ही चूज करू शकता. जर तुम्हाला हा माझा संपूर्ण ब्लॉग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इथे येऊन गणपती बाप्पांच्या मूर्तीची शॉपिंग करायला विसरू नका. Thank you so much.
Ganpati Bappa Morya.
Morya.